मलकापूर विधानसभा मतदारसंघातील माता भगिनींकरता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना व पंतप्रधान 1 रुपया पीक विमा योजनेची भाजपा युवा मोर्चाकडून निशुल्क सेवा. पहा फक्त SAOJI NEWS TVवर. भारतीय जनता युवा मोर्चाद्वारा आयोजित मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना व पंतप्रधान 1 रुपया कृषी विमा योजनेचे निशुल्क आयोजन. दोन्ही योजनांकरता ऑनलाईन फॉर्म भरणे गरजेचे आहे. मलकापूर परिसरातील जनतेला ऑनलाईनची कामे करण्यास भरपूर त्रास होतो, शिवाय खर्चही लागतो. याकरता भारतीय जनता युवा मोर्चाचे यश संचेती यांनी आपल्या कार्यालयात वरील दोन्ही योजनांच्या निशुल्क सेवा जनतेस उपलब्ध करून दिल्या आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेकरता 21 ते 65 वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता किंवा निराधार महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तसेच कुटुंबाचे एकत्रित उत्पन्न रुपये 2.5 लाखांपेक्षा कमी असणाऱ्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. याकरता आवश्यक कागदपत्रे: लाभार्थीचे आधार कार्ड, रहिवासी दाखला, डोमिसाईल किंवा जन्म दाखला, तहसीलदार उत्पन्न दाखला, उत्पन्न 2.5 लाखापर्यंत, bank passbook, passport photo, ration card. तर पंतप्रधान 1 रुपया पीक विमा योजनेकरता 7/12, बँक पासबुक, आधार कार्ड, पीक पेरा इत्यादी कागदपत्रे घेऊन 1 रुपयात पंतप्रधान पीक विमा योजनेचा लाभ घ्यावा, असे आवाहन भारतीय जनता युवा मोर्चाचे बुलढाणा जिल्हाध्यक्ष यशकुमार संचेती यांनी केले आहे.
भारतीय जनता युवा मोर्चा खामगांव जिल्ह्याच्या वतीनं मलकापूर विधानसभा मतदारसंघाच्या जनतेसाठी आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि प्रधानमंत्री पीक विमा योजना हे आपण निशुल्क आपल्या कार्यालयामध्ये चालू केलेली आहे. आणि आतापर्यंत माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत 500 लाभार्थ्यांचे फॉर्म सुद्धा आपल्या कार्यालयामध्ये जमा झाले आणि पीक विमा अंतर्गत आपले 200च्या जवळपास फॉर्म पीक विम्याचे आपल्याकडे उपलब्ध आणि आपल्याकडे जमा लोकांनी केलेले आहे. मी आपण सर्वांना विनंती करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने आपण या योजनेचा लाभ घ्यावा, कारण लोकांना ऑनलाईन कसं करायचं किंवा तो फॉर्म ऑनलाईन कसा फिलअप करायचा याचा त्रास लोकांना होते आहे. आणि आपली संपूर्ण टीम या कार्यालयामध्ये बसलेली आहे आणि ती टीम सर्वांना फॉर्म भरून देत आहे आणि लाभार्थ्यांपर्यंत लाभ सुद्धा ते पोहोचवणार आहेत. आणि सर्वांना मी विनंती करतो की आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि प्रधानमंत्री पीक विमा योजना या दोघेही योजनेचा लाभ घ्यावा ही विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. एकच चर्चा, युवा मोर्चा.